नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस मालेगाव. सध्या राज्यभरात लोकसभा निवडणुकीचा पर्व आहे. धुळे मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या समर्थनार्थ आज मालेगावातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या भागात भाजपा गटनेते श्री सुनील आबा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष घनश्याम वर्मा व सहसंयोजक श्री अभिषेक भावसार यावेळी यांच्या नेतृत्वात पदाधिकारी व सर्व घटक पक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व सन्माननीय आज डॉक्टर.
तसेच इतर पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी प्रचारादरम्यान भाजपाला बहुमत घेण्याविषयी जनतेने उत्कृष्ट प्रतिसाद दिला.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आपण दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीची आदरणीय सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ आज रॅली केली. आपण सगळ्यांनीच बघितलं, नागरिकांकडनं अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आणि गेल्या तीन चार दिवसामध्ये आपण ज्या काही वेगवेगळ्या विभागातून ज्या काही रॅल्या करतोय, ज्या प्रचार फेऱ्या करतोय, त्याला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय. आजचं ह्या संपूर्ण रॅलीचं नियोजन अभिषेकजी भावसार, त्याचबरोबर आपले व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष घनश्यामजी वर्मा यांनी केलेलं होतं. आणि यामध्ये आपले मित्र पक्षाचे मनसेचे जिल्हा अध्यक्ष राकेश भामरे यांच्यासह आपले जेवढे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ भाजपा नेते आहेत ते सर्वच या ठिकाणी हजर होते. त्यात प्रामुख्याने गुप्ताजी असतील, भरतभाऊ पोपळे, राजेंद्र शेठ जागीरदार, विजू काका भावसार यांचा आज आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. सोमन्ना दादा या ठिकाणी आपल्या बरोबर होते, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करू शकलो आणि असाच उत्साह आणि आज आपलं सौभाग्य की भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा या सुद्धा या शेवटी शेवटी आपल्यामध्ये सामील झाल्यात. त्यांचाही या ठिकाणी मी संयोजकांच्या वतीने आभार मानतो आणि असाच उत्साह आपल्याला येणाऱ्या वीस तारखेपर्यंत टिकून ठेवायचा आहे. आपण बघत असाल की ज्या ज्या वेळेस आपण या ठिकाणी आवाहन करत होतो, एकच सांगत होतो की सगळेजण मतदानाला बाहेर या, कारण आपण बघतो की आता दिवस मावळून एक तास झाला तरी सुद्धा घामाच्या धारा थांबायला तयार नाहीत आणि दुपारी मतदान कसं होईल हा मोठा चिंतेचा विषय आहे. आपलं सीट कोणी काही म्हणो, चारशे पार शंभर टक्के होणार, आपलं सीट पण शंभर टक्के निवडून येणार, पण अधिक मताधिक्याने निवडून ह्या वेळेचं एक वेगळं त्याचं एक महत्व असणार आहे. तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. खऱ्या अर्थाने सशक्त भाजपा काय आहे हे दाखवून देण्याची खऱ्या अर्थाने वेळ आहे ना. आपण बघतोय, संपूर्ण मालेगाव बघतोय की ज्या पद्धतीने कार्यक्रम चाललेले आहेत, निश्चितपणे सुभाष बाबा अत्यंत मागच्या वेळेपेक्षा जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशी ग्वाही आपण मी सगळ्यांच्या वतीने देतो. आणि या ठिकाणी आपण सगळे आलात, अत्यंत हिरिरीने या ठिकाणी भाग घेतला, असाच उत्साह कायम ठेवा एवढीच विनंती करेल. थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.